चला तर जास्त वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. शाही पनीर बनवण्यासाठी मी इथं 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले, ते कापून घेतलेले, 3 टमाटे त्याच्या पण असे स्लाइस करून घेतलेले, अद्रक, लसूण, दुधावरची मलाई, 15 ते 20 काजू आणि हे दही आहे, पाव कप दही, काही खडे मसाले. खडे मसाल्यांसाठी मी दालचिनी, 2 काश्मीर लाल तिखट, जिरे, तेजपान, 4 वेलची, 4 लवंग आणि थोडेसे मिरे आणि ऑफकोर्स पनीर. गॅसवर मी इथं एक कढई घेतलेली आहे, त्यात 2 चमचे मी तेल घालून घेणार आहे. तेल थोडेसे तापल्यानंतर आपण यात खडे मसाले घालून घेऊ. हलकेसे गरम झाल्यानंतर त्याला आपण हे कांदा घालून घेऊ. आणि हा सोनेरी रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा, मऊसूद करून घ्यायचा. कांदा आपला थोडासा परतल्यानंतर यात अद्रक, लसूण 1 मिनिट परतून घ्यायचं ते पण. आणि हे आपण 15 ते 20 काजू घेतलेले ते मी गरम पाण्यात 6 ते 7 मिनिटांसाठी भिजत ठेवले होते, ते घालून घेऊ. पुन्हा 1 मिनिट हे छान असं परतून घेऊ. हे 3 टमाटे ते आपण घालून घेऊ. आणि छान असं मऊसूद होईपर्यंत हे परतून घ्यायचं. 1 चमचे इथं आपण मीठ घालून घेऊ. आणि हे सर्व असं मऊसूद होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं.
हे आपले छान असं मऊसूद झालेले आहे. यात आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेऊ. झाकण ठेवून 6-7 मिनटं हे शिजवून घेऊ. 6 ते 7 मिनटं झालेली आहे. झाकण काढून बघू. कांदा टमाटा आपलं छान असं मऊसूद झालेलं आहे, मस्त शिजलं गेलेलं आहे आणि त्यातलं पाणी बरंचसं आटलेलं आहे. आता हे आपण एका ताटात काढून घेऊ आणि ते थंड करून घेऊ. आपले हे मिश्रण थंड झालेले आहे. यातले जे आपले खडे मसाले ते आपण थोडेसे काढून घेऊ, सगळेच काढायची काही गरज नाही. आणि हे आता मिक्सरमध्ये छान याची अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी कढई घेतली आहे, त्यात 2 चमचे साजूक तूप घातले आणि 1 चमचा बटर घालून घेऊ. आपलं बटर हलकेसे गरम होईपर्यंत तुम्ही बघू शकता की तुम्ही असे एकदम मऊसूद अशी टमाटे कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तुमचं जर पेस्ट जाड जाड असेल तर तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता, ती गाळून घेऊ शकता. मी न गाळताच घालून घेणार आहे, कारण एकदम मस्त मऊसूद अशी पेस्ट अशी तयार आहे. आपलं बटर आणि तूप छान असं गरम झालं आहे. आता मी ही कांदा टमाट्याची काजूची पेस्ट घालून घेणार आहे. आणि हे छान असं परतून घ्यायचं. हे सर्व मिश्रण मस्त एकजीव करून छान असं या तुपामध्ये आणि बटरमध्ये परतून घ्यायचं. आपल्याला हे तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. त्यात मी इथं अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. 2 चमचे बेडगी मिरची घालून घेते. आणि पुन्हा हे सर्व मिश्रण एकजीव करून परतून घेते.
4 ते 5 चमचे मी इथं दही घेतलेले. दही फ्रेशच घ्यायचं, जास्त आंबट घेऊ नये. त्यात 2 चमचे धना पावडर घालून घेणार आहे. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. दह्यामध्ये धना पावडर घातल्यामुळं दही मिश्रणमध्ये टाकल्यानंतर फाटत नाही, त्यामुळं मी इथं घालून घेणार आहे. हे दह्याचं आणि धना पावडरचं मिश्रण मी इथं घालून घेते. पुन्हा हे छान असं 2 ते 3 मिनिटासाठी परतून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटासाठी मी इथं झाकण ठेवून छान असं तेल सुटेपर्यंत हे शिजवून घेते परत मिश्रण. आपलं मिश्रण शिजेपर्यंत आपण हे मी इथं 250 ग्रॅम पनीर घेतलेले आहे. आपण पनीर कापून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीर कापू शकता. 2 ते 3 मिनटं झालेले आहे. आपण झाकण उघडून बघू. तुम्ही बघू शकता आपल्या पेस्टला किती छान असा कलर आलेला आहे. सर्व तेल सुटलेले आहे, म्हणजे आपला मसाला छान असा परतला गेलेला आहे. आपला मसाला छान असा परतलेला आहे, मस्त असं तेल सुटलेलं आहे. यात मी 1 चमचा कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती तव्यावर असं छान असं भाजून घेतलेली आहे आणि या ठिकाणी मी इथं अशी मॅश करून घालून घेणार आहे. या ठिकाणी आपण 3 ते 4 चमचे मी दुधावरची साय घेतलेली आहे, छान अशी फेटून घ्यायची. तुमच्याकडे दुधावरची मलाई नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीम आणली तरी चालेल, काहीच हरकत नाही. या ठिकाणी मी 3 चमचे मलाई घालून घेतली, ती इथं छान अशी परतून घ्यायची.
या ठिकाणी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ आपण आधी पण घातलेलं आहे, त्यामुळं मीठ जरा बेतानेच घालायचं. पुन्हा एकदा हे छान असं परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं हे छान असं पुन्हा एकदा मीठ टाकल्यानंतर परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं झालेले आपले हे मिश्रण मस्त परतलं गेलेलं आहे. या ठिकाणी मी इथं 1 वाटी दूध घालून घेते. तुम्हाला पाणी घालायचं असेल तर काहीच हरकत नाही, पाणी पण घालू शकता, पण दूध घातल्यामुळे छान अशी चव येते आपल्या शाही पनीरला. त्याचं नावच शाही पनीर आहे, त्यामुळे शक्यतो पाणी घालू नका, दूधच घाला. पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं छान असं शिजवून घेऊ आपण. हे मिश्रण आपलं छान शिजले. यात शेवटी आपण 1 चमचा साखर घालून घेऊ, म्हणजे जे टमाटे वगैरे घातले त्याचा आपल्याला बॅलन्स पकडता येईल. बॅलन्स ठेवण्यासाठी मी ते 1 चमचा साखर घातली. सर्वात लास्ट आपण 1 चमचा गरम मसाला घालून घेऊ. गरम मसाला शेवटीच घालायचा, त्याने चव खूप छान येते. या ठिकाणी मी पनीर घालून घेणार आहे. पनीर घालून घेतल्यानंतर 2 ते 3 मिनटं हे झाकण ठेवून मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं. 4 ते 5 मिनटं हे पनीर टाकल्यानंतर मी शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या शाही पनीरला किती छान असा रंग आलेला आहे. आपलं शाही पनीर इथं तयार आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते.
पनीरची भाजी मी बाउलमध्ये काढून घेतली आहे. सर्वात शेवटी आता इथं आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि पुन्हा एकदा दुधावरची मलाई. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.